मध्य प्रदेशातलं खजुराहो नावाचं एक मंदिर, जिथे भगवान विष्णूंची एक प्राचीन मूर्ती आहे. मुघलांच्या काळामध्ये त्या मंदिरावरती आक्रमण झालं. मुघलांनी त्या मंदिरामधली भगवान विष्णूंची मूर्ती खंडित केली आणि आजपर्यंत ती मूर्ती त्याच अवस्थेत आहे, म्हणजे खंडित अवस्थेमध्ये. तर मध्य प्रदेशातला एक व्यक्ती, त्याने वारंवार पुरातत्व विभागाला पाठपुरावा केला, पत्रव्यवहार केला, सरकारला पत्रव्यवहार केला की ती मूर्ती पुनर्स्थापित करण्यात यावी यासाठी. परंतु एवढं सगळं करूनसुद्धा त्याच्या पाठपुराव्याला काही यश आलं नाही, त्याला काही कोणी दाद दिली नाही, पुरातत्व विभागानेही त्याची दखल घेतली नाही आणि सरकारनेही दखल घेतली नाही. एक शेवटची आशा म्हणून तो माणूस <clears throat> त्याने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली की भगवान विष्णूंची ही मूर्ती पुनर्स्थापित करण्यात यावी, असे आदेश सुप्रीम कोर्टाने पुरातत्व विभागाला द्यावे किंवा सरकारला द्यावे. आता अंतिम सुनावणीच्या वेळेला सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस भूषण रामकृष्ण गवई, जे जन्माने महाराष्ट्रातले, भूषण रामकृष्ण गवईंनी सांगितलं की हा विषय पुरातत्व विभागाचा आहे, सुप्रीम कोर्ट याच्यामध्ये काहीही करू शकत नाही, तुम्ही तिकडेच पुरातत्व विभागाला पत्रव्यवहार करा. पहिली गोष्ट तर त्यांचं हे म्हणणं चुकीचं होतं, ते कसं तेही मी पुढे सांगणार आहे. आणि दुसरी गोष्ट त्यांनी म्हटली, तुम्ही म्हणताय की तुम्ही भगवान विष्णूंचे भक्त आहात, परमभक्त आहात, तर तुमच्या भगवान विष्णूंनाच सांगा काहीतरी करायला. इथे वाद सुरू झाला. जिथपर्यंत पुरातत्व विभागाचा विषय होता तिथपर्यंत ठीक होतं, पण दुसरं वाक्य जे भूषण गवईंनी म्हटलं ते अत्यंत चुकीचं होतं. तिथून सगळा वाद सुरू झाला. कुठच्याही हिंदूच्या मनाला ठेच पोचेल असं ते वाक्य होतं. आता भूषण गवईंनी म्हटलेलं वाक्य, पहिलं वाक्य तर चुकीचं आहेच. ते कसं, जो व्यक्ती वारंवार पुरातत्व विभागाला पत्रव्यवहार करतोय, सरकारला पत्रव्यवहार करतोय, तो व्यक्ती तुमच्याकडे दाद मागायला येतो. तुमचं काय काम आहे की तुम्ही पुरातत्व विभागाला एक कोर्टाची नोटीस पाठवा की अशा अशा व्यक्तीचा पत्रव्यवहार असून देखील तुम्ही कारवाई का केली नाही, याचं उत्तर कोर्टाने मागवायला पाहिजे होतं आणि त्याच्यानंतर कोर्टाने त्यांची सुनावणी करायला पाहिजे होती. पण असं न करता एक मनामध्ये हिंदूंविषयीचा जो द्वेष आहे तो त्यांच्या मनातून बाहेर पडला आणि तात्काळ त्यांनी ते याचिका खारिज करून टाकली. ही पहिली चूक झाली त्यांची. दुसरी चूक, त्यांनी म्हटलं की तुम्ही भगवान विष्णूंना सांगा काहीतरी करायला. मग मला एक गोष्ट विचारायची आहे, <clears throat> सगळं जर भगवान विष्णूच करणार असतील, तुमचं म्हणणं आहे की भगवान विष्णूंना सांगा, मग न्यायव्यवस्था काय कामाची? सुप्रीम कोर्ट काय फक्त टाइमपास करायला चालू केलंय का? तुम्हाला पगार वाटण्यासाठी सुप्रीम कोर्ट चालू केलंय का सरकारने? या फालतू गप्पा मारायला सुप्रीम कोर्ट चालू केलंय का? लोकांना कामं नाहीत, मग या कोर्टाच्या फेऱ्या मारा, फेऱ्या मारत बसा कोर्टाच्या, याच्यासाठी सुप्रीम कोर्ट चालू केलंय. सरकारकडून दाद मिळाली नाही तर माणूस कोर्टातच जाणार ना. कोर्टात जर आमची निष्क्रिय असतील, तिथे जर काही मिळणार नसेल तर तसं सांगा की आमची कोर्ट काही कामाची नाही, तुम्ही इकडे येऊच नका, हे जाहीर करा तुम्ही. मुळात त्या न्यायव्यवस्थेकडनं काय अपेक्षा करायची माणसाने हो? भारतीय न्यायव्यवस्थेबद्दल बोलतोय मी. इथे बलात्कारांना वर्षानुवर्ष शिक्षा मिळत नाही. बलात्कार झाल्यानंतर वर्ष वर्ष कोर्टात फेऱ्या माराव्या लागतात, वर्ष वर्ष लोकांचे आयुष्य निघून जातात.
ही आमची न्यायव्यवस्था. काय करतात काय, कसल्या डिग्र्या घेता तुम्ही? तुम्हाला एक एक निकाल लावायला एवढी वर्ष लागतात. काय चाटायची ती न्यायव्यवस्था तुमची? कोपर्डीच्या ताईवरती बलात्कार झालेला 2016 साली, अजून त्या आरोपींना फाशी नाही मिळाली. नको ते निर्णय तुम्ही फटकन देऊन मोकळे होता आणि ज्या गोष्टीवरती सुनावणी व्हायला पाहिजे तिथे होत नाही. ही आमची न्यायव्यवस्था. आणि भूषण गवई, तुम्ही ना भारतीय न्यायव्यवस्थेने बसवलेले एक जज आहात, धर्माने बसवलेले जज नाही आहात. तुमच्या मनातला हिंदूंचा द्वेष हा तुमच्या घरी ठेवायचा, तिथं कोर्टात नाही दाखवायचा. तुम्हाला त्या पदावरती बसवले ते न्याय देण्यासाठी बसवले, शहाणपणा करण्यासाठी नाही बसवले तिकडे. उगाच हिंदूंना डिवचण्याच्या भानगडीत पडू नका तुम्ही. हिंदू शांत आहे, सहिष्णू आहे ना, याचा गैरफायदा घेऊ नका. जर हिंदू पेटून उठला तर काय होतं ना हे इतिहासाला माहिती आहे. तुम्ही चीफ जस्टिस आहात, तुमचा मान हा भारत ठेवतो, याचा अर्थ तुम्ही काहीही फालतू बडबड कराल आणि भारत सहन करेल असं नसतं, असं होणार नाही, लक्षात ठेवा. विनाकारण नको तिथे बोटं घालू नका, एवढंच मी त्यांना सांगेन फक्त, भूषण गवईंना. आमच्या भगवान विष्णूंनी काय करायचं काय नाही करायचं हे तुम्ही नाही सांगायचं आम्हाला, किंवा हिंदूंनी कोणाकडे जायचं कोणाकडे नाही हे तुम्ही नाही शिकवायचं, कळलं ना? तुम्हाला फक्त हिंदूंविषयी बोलायला पाहिजे का? हिंदू शांत आहे म्हणून, हिंदू सहिष्णू आहे आमचा, खूप मोठ्या मनाचा आमचा हिंदू, म्हणून तुम्ही बोलतात ना हे सगळं. ज्या दिवशी हिंदू पेटून उठेल ना, बरं काढायची हिंमत नाही होणार कोणाची हिंदूंच्या विरोधात, एवढं लक्षात ठेवा. आमच्या देवतांवरती बोलायचं नाही, देवतांवरती कमेंट करायचं नाही. देवावरती हात घालाल तर तो हात भाजल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा तुम्ही. पण आमच्या शंभूराजांनी बलिदान दिलं हिंदू धर्मासाठी, का? तो आमचा धर्म तेवढा पवित्र आहे म्हणून. आजही 18 पगड जाती 12 बलुतेदार हे सगळे आमच्या सोबत आहेत. दलित बांधव देखील आमचे बांधव म्हणून आम्ही त्यांच्यासोबत राहतो, कधी जातीभेद आम्ही केला नाही. पण जर आमच्या धर्मावरती जर कोणी बोट उचललं तर ते आम्ही खपवून घेतलं, खपवून घेणार नाही. धर्माविषयी बोलायचं नाही आमच्या. आणि आज हिंदूंनी ही गोष्ट लक्षात ठेवावी, आपण शांत आहोत ना म्हणून हे बडबडतात, आपण शांत राहतो. आजपर्यंत या देशावरती परकीय आक्रमण झाली, हिंदूंची मंदिरं पाडली गेली तरी हिंदू शांत राहिला. आया बहिणींची आबरू लुटली गेली तरी हिंदू शांत राहिला. या शांत राहण्याच्या स्वभावामुळे ना आजपर्यंत या देशावरती या धर्मावरती आक्रमण होत गेली, लक्षात ठेवा. हा स्वभाव बदला. सहन करण्याची शक्ती एक लिमिटपर्यंत असते, त्याच्या पलीकडे सहन करू नये माणसानं कधी. शेवटी छत्रपतींचा जन्म झाला तेव्हा आमचा हिंदू पेटून उठला, तलवारी हातात घेतल्या, तलवारी हातात घ्यावा लागल्या, हे लक्षात ठेवा. तलवारी हातात घेतल्या नसत्या महाराजांनी त्यावेळेला तर आज धर्मच संपला असता, आपला धर्म राहिलाच नसता. म्हणून जिथे गरज आहे ना तिथे आवाज उचलायला शिका, तिथे लढा द्यायला शिका. तुम्ही जर शांत राहिलात, तुम्ही जर ऐकून घ्याल तर हे असंच ऐकावं लागेल प्रत्येक वेळेला. भूषण गवईंच्या वडिलांचं नाव काय? रामकृष्ण गवई. मग त्यांच्या आजोबांनी त्यांचं नाव ठेवलं त्यांच्या वडिलांचं रामकृष्ण गवई. रामकृष्ण विष्णूचे अवतार.
म्हणजे ह्यांचा ह्यांच्या आजोबांवर पण आजोबांच्या आस्थेवरती पण ह्यांनी आज प्रश्नचिन्ह उभा केला आहे. खरं तर या विषयांवरती मी कधी बोलत नाही हो, पण बोलण्यास भाग पडलं. विषय आमच्या दैवतावर आला. भगवान विष्णू, आम्ही पूजा करतो त्यांची, त्यांच्यावरती किंवा हिंदूंच्या कुठच्याही देवतेवरती जर इथून पुढे बोलाल, आम्ही ऐकून घेणार नाही, जशास तसं उत्तर देऊ, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही बोलाल आणि आम्ही काहीच बोलायचं नाही असं त्याचा अर्थ होत नाही, ते होणार पण नाही इथून पुढे कधी. दलित समाज हा आमचा बांधव आहे, आम्ही बांधवांसारखेच राहू, पण आमच्या दैवतावरती कोणी बोलायचं नाही. आम्ही गौतम बुद्धांचा आदर करतो ना, तसं तुम्ही आमच्या देवतांचा आदर केला पाहिजे. नसेल जमत तर अनादर करू नका, ते खपवून घेतलं जाणार नाही. बस एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराज.